विनंती असेल आदरणीय भगत सर यांना, भगत सर आपण मैदानावर यायचं आहे.
ओ पंच सर, ओ पंच सर,
आपल्या शुभ हस्ते
ओ पंच.
आमच्या मंडळाकडून दोन्ही संघांना एक छोटीशी भेटवस्तू त्या ठिकाणी देण्यात येणार आहे.
टॉस होते ना.
सत्यम एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर सन्माननीय सुधाकरजी बहाडकर साहेब यांच्या माध्यमातून वॉल क्लॉक या स्पर्धेच्या निमित्तानं प्रत्येक संघाला भेट म्हणून देण्यात येणार आहे. त्यानंतर विनंती असेल चैताली म्हात्रे, आपण मध्यरेषेजवळ यायचं आहे. जोरदार टाळ्या करायच्या आहेत मित्रांनो या खेळाडूसाठी. भिल्लेश्वर किहीम संघाची गुणी खेळाडू आहे. यावर्षी पंजाब येथे झालेल्या अखिल भारतीय विद्यापीठ kabaddi स्पर्धेमध्ये मुंबई विद्यापीठाचं जिने नेतृत्व केलं अशी भिल्लेश्वर किहीम संघाची ही गुणी खेळाडू चैताली म्हात्रे या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय. धन्यवाद. सन्माननीय राजनजी पाटील यांच्या शुभ हस्ते ओंकार वेशवी सर्वप्रथम या स्पर्धेची एक छोटीशी आठवण म्हणून सत्यम एंटरप्राइजेस मालाड मुंबई चे प्रोप्रायटर सन्माननीय सुधाकरजी बहाडकर साहेब यांच्या माध्यमातून हे वॉल क्लॉक प्रत्येक संघाला दिलं जाते. कर्नाळ स्पोर्ट्स पनवेल, धन्यवाद. Official now start your matches.
टाकादेवी स्पोर्ट्स क्लब मांडवा व ग्रामस्थ मांडवा यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित असलेली जिल्हास्तरीय प्रौढ महिला व पुरुष kabaddi स्पर्धा स्वर्गीय रुची पाटील स्मृती चषक 2024 च्या माध्यमातून आपण आजच्या या प्रथम दिवशी व्यासपीठाची शोभा वाढवणाऱ्या सर्व मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. विनंती असेल सन्माननीय राजनजी पाटील आणि त्यांचा संपूर्ण परिवार आपण व्यासपीठाच्या मध्यभागी यायचं आहे. आपला यथोचित सन्मान टाकादेवी स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून अध्यक्ष सन्माननीय केशव नाना पाटील आणि उपाध्यक्ष अशोकभाई घरत यांच्या शुभ हस्ते व्यासपीठावर होईल. सन्माननीय सुधाकरजी बहाडकर साहेब यांचं शुभ आगमन या स्पर्धेच्या निमित्तानं आपण व्यासपीठाच्या दिशेनं होताना पाहतोय. सहर्ष स्वागत, वॉर्म welcome. धन्यवाद सुधाकरजी बहाडकर साहेब. आदरणीय राजनजी पाटील साहेब टाकादेवी स्पोर्ट्स क्लब व ग्रामस्थ मांडवा यांच्या सन्मानानं सन्मानित होत आहेत. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय जाधव सर यांचं स्वागत आणि सन्मान होईल. त्यांचा थोडक्यात परिचय श्री गजानन पाटील आपल्याला देतील.
जाधव सर यांच्याविषयी सांगायचं झालं तर आमच्या मंडळाशी त्याचे ऋणानुबंध कित्येक वर्षाचे आहेत. एक बॉम्बे पोर्ट ट्रस्टचा उत्कृष्ट कबड्डीपटू म्हणून त्यांनी आपल्या खेळाला सुरुवात केलेली आहे, अनेक मैदानं गाजवलेली आहेत आणि तदनंतर पंच, उत्कृष्ट पंच म्हणून जी कामगिरी केलेली आहे क्षेत्रात तीही उल्लेखनीय आहे. आमच्या या स्पर्धेकरता पूर्वी बरेच पंच मुंबईहून यायचे, त्यातले एक जाधव सर असायचे आणि त्यांच्याबरोबर भोसले किंवा चव्हाण अशी त्यांची एक टीम असायची.
मी जाधव सरांना धन्यवाद देतो की आज आवर्जून आपण या स्पर्धेकरता उपस्थित लावले आहेत आणि आमचा मान सन्मान स्वीकारत आहेत. आपल्याला धन्यवाद, धन्यवाद आणि आपले आभार.
तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय चंद्रकांतजी म्हात्रे साहेब, माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत सासवणे यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. माझी विनंती असेल अशोकभाई घरत आणि केशव नाना पाटील यांना की आपल्या शुभ हस्ते आपण चंद्रकांतजी म्हात्रे साहेब यांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय मनोहरजी म्हात्रे साहेब कोळगाव यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. मनोहरजी म्हात्रे साहेब यांचं स्वागत करतील सुनीलभाई म्हात्रे. तदनंतर सन्माननीय निलेशजी म्हात्रे कोळगाव यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. निलेशजी म्हात्रे कोळगाव. त्यानंतर सन्माननीय मनोजजी म्हात्रे यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. सन्माननीय रुपेशजी म्हात्रे कोळगाव यांचं स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर सन्माननीय दत्तात्रेयजी म्हात्रे कोळगाव यांचं स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर सन्माननीय सुरेशजी म्हात्रे त्यांच्या समवेत मणिलालजी म्हात्रे यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल.
मैदानावर आता जे सामने चालू आहेत ते सामने संपल्यानंतर मैदान क्रमांक 1 साठी दत्तात्रय स्पोर्ट्स पनवेल अ विरुद्ध हिरकणी गडप. पहिला पुकार असेल दत्तात्रय स्पोर्ट्स पनवेल अ विरुद्ध हिरकणी गडप मैदान क्रमांक 1 साठी. आणि मैदान क्रमांक 2 साठी ऋतिक्षा पेण, ऋतिक्षा स्पोर्ट्स पेण विरुद्ध शिवकन्या पाली. मैदान क्रमांक 2 साठी फर्स्ट कॉल ऋतिक्षा स्पोर्ट्स पेण विरुद्ध शिवकन्या पाली. आपण त्वरित आपले संघ वॉर्मिंग अप साठी घेऊन जायचे. दत्तात्रय स्पोर्ट्स पनवेल अ विरुद्ध हिरकणी गडप, ऋतिक्षा स्पोर्ट्स पेण विरुद्ध शिवकन्या पाली. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय योगेशजी गावंड यांचं स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय मिलिंदजी मोकल यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. सन्माननीय मिलिंदजी मोकल, रहाटले येथील सामाजिक कार्यकर्ते मिलिंदजी मोकल. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय उदयदादा थिटे, ज्यांच्या माध्यमातून आपण ही सर्व विद्युत रोषणाई या ठिकाणी पाहतोय, ही या स्पर्धेकरता ज्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, असे आमचे उदयदादा थिटे यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. त्यांच्या पत्नी देखील या समय उपस्थित आहे. सपत्नीक त्यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल.
तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय मोहनजी तांबोळी यांचं स्वागत आणि सन्मान होईल. सन्माननीय मोहनजी तांबोळी. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय कन्हैया शेठ यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय विराजी श्रीनिवास भगत यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. सन्माननीय निवास शेठ भगत यांचं अविरत प्रेम टाकादेवी स्पोर्ट्स क्लब यांच्यावर होतं आणि तोच वारसा आदरणीय विराजी भगत आणि हितेश शेठ भगत यांच्या माध्यमातून जपला जातो, त्याबद्दल त्यांचं मनस्वी आभार. मंडळाच्या सन्मानानं सन्मानित होत आहेत विराजी भगत. तदनंतर बाबासाहेब नाझरे हायस्कूल आवासचे माजी प्राचार्य आणि रायगड भूषण सन्माननीय प्रमोदजी भगत सर यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर सन्माननीय जयवंतजी नाखवा यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. मैदान क्रमांक 1 वर सामना मध्यंतराला थांबलाय, त्या ठिकाणी सेकंड कॉल असेल दत्तात्रय स्पोर्ट्स पनवेल अ विरुद्ध हिरकणी गडप. आपले संघ जय्यत तयारीत ठेवायचे. मैदान क्रमांक 1 वरचा चालू सामना मध्यंतरासाठी थांबलाय, त्या ठिकाणी second call Dattatray sports Panvel अ विरुद्ध हिरकणी गडप.
व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय विशाल धाके याचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर सन्माननीय विजयजी दळवी यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. सन्माननीय मिलिंदजी मोकल साहेब रहाटले यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी 2100 रुपयाची बहुमोल अशी देणगी प्राप्त झालेली आहे. त्यांचे मंडळाच्या वतीनं आभार. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय सौभाग्यवती वैशाली म्हात्रे यांना विनंती असेल की आपण टाकादेवी स्पोर्ट्स क्लबच्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय आशा नाखवा यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण वैशाली म्हात्रे यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. त्यांच्या समवेत सौभाग्यवती निलिमा मनोहर म्हात्रे यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर सौभाग्यवती रजनी शशिकांत म्हात्रे यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. रजनी शशिकांत म्हात्रे. अक्षता घरत यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते रजनी शशिकांत म्हात्रे यांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे.
मैदान क्रमांक 2 वर सुद्धा सामना मध्यंतरानंतर पुन्हा चालू झालाय. त्या ठिकाणी ऋतिक्षा स्पोर्ट्स पेण आणि शिवकन्या पाली दोन्ही संघांना सेकंड कॉल आहे. ऋतिक्षा स्पोर्ट्स पेण विरुद्ध शिवकन्या पाली. सन्माननीय सौभाग्यवती उज्ज्वला पाटील यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. सौभाग्यवती उज्ज्वलाताई पाटील म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी रुची हिच्या मातोश्री यांचं स्वागत आणि सन्मान होईल. सन्माननीय चंद्रकांतजी म्हात्रे, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत सासवणे यांच्या माध्यमातून 1000 रुपयाची बहुमोल अशी देणगी या स्पर्धेच्या निमित्तानं प्राप्त झालेली आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचे आभार. सौभाग्यवती निलिमा म्हात्रे यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. हे दोन्ही सामने संपल्यानंतर मैदानावर रायगड जिल्हा प्राथमिक शाळा मांडवे यांचा लेझिम नृत्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर मैदान क्रमांक 1 वर दत्तात्रय स्पोर्ट्स पनवेल अ विरुद्ध हिरकणी गडब, मैदान क्रमांक 2 साठी ऋतिक्षा स्पोर्ट्स पेण विरुद्ध शिवकन्या पाली. चारही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. चालू सामने संपल्यानंतर रायगड जिल्हा प्राथमिक शाळा मांडवा यांचं लेझिम नृत्य होईल. त्यानंतर पहिल्या फेरीचे पुढील सामने चालू होतील. सन्माननीय जयवंतजी नाखवा यांच्या माध्यमातून 1000 रुपयाची बहुमोल अशी देणगी या कार्यक्रमाच्या साठी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. सन्माननीय दत्तात्रयजी म्हात्रे कोळगाव यांच्या माध्यमातून 50 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय सुनीलजी, माफ करा, दत्तात्रयजी म्हात्रे यांच्या माध्यमातून 550 रुपयाची बहुमोल अशी देणगी त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. क्षमस्व. सन्माननीय सुनीलजी म्हात्रे यांचं स्वागत आणि सन्मान होईल. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित सुधीरजी म्हात्रे यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल. सन्माननीय विजयजी दळवी यांच्या माध्यमातून 1000 रुपयाची बहुमोल अशी सन्माननीय मनोहरजी म्हात्रे यांच्या माध्यमातून 500 रुपयाची देणगी या स्पर्धेसाठी प्राप्त झालेली आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचे आभार आहेत. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय वसंतदादा पाटील, माणगाव गावचे ज्येष्ठ नागरिक यांचं स्वागत आणि सन्मान होईल. सन्माननीय वसंतदादा पाटील. तदनंतर टाकादेवी स्पोर्ट्स क्लबचे सदस्य आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी डेप्युटी CEO सन्माननीय सदानंद भाई पाटील यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल.
ओमकार वेशवी कॅप्टन फक्त दाद मागू शकतो. सन्माननीय विश्वास पाटील गुरुजी, विनंती असेल मुलांना आपण तयारीत ठेवायचं आहे. हे सामने संपता क्षणी लेझिम नृत्याचा कार्यक्रम होईल, तदनंतर पुढील सामने चालू होतील.
मैदान क्रमांक 1 वर सामना संपलाय. भिल्लेश्वर किहीम हा संघ त्या ठिकाणी 13 गुणांनी विजय ठरतोय. अभिनंदन भिल्लेश्वर किहीम.